स्वागत आहे. तर मी बनवणार आहे तुरीच्या डाळीचं वरण. तर मी तुरीच्या डाळीचं वरण बनवण्यासाठी मी तुरीच्या डाळीला 2-3 शिट्या करून घेतल्या आहेत. नंतर मी तुरीच्या वरणाला आता फोडणी देऊन घेते. तर तुरीचं वरण फोडणी देण्यासाठी मी कढईमध्ये एक पळी तेल टाकलं. तेल चांगलं तापवून घ्यायचं. तेल तापल्यानंतर मी लसूणची पेस्ट, हिरवी मिरची आणि कांदा टाकून व्यवस्थित हा मिक्स करून घेते. तर कांदा भाजल्यानंतर लगेच मी एक टोमॅटो टाकला बारीक चिरलेला. आता याला 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं. नंतर मी लाल तिखट टाकलं 1 चमच, चिमूटभर हळद टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेते. मीठ टाकलं की टोमॅटो लवकर नरम होतो. तर हे 2 मिनटं असंच मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झाल्यानंतर मी तुरीचं वरण टाकून घेतलं. तर तुरीच्या वरणामध्ये मी चिचेचं पाणी टाकून घेतलं होतं. चिंच टाकली की वरण खूप छान होतं आणि खूप छान लागतं. तर आता वरणाला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर वरणासाठी मी गरम पाणी केलं होतं. वरणामध्ये गरम पाणी टाकले की तरी खूप छान येते. धन्यवाद.